लोकसभेचे बिगुल वाजू लागले, आचारसंहिता घोषित झाली त्यापूर्वीपासून सांगली मिरज कुपवाड या महापालिका क्षेत्रात रस्ते निर्मितीचा नुसता धुरळा उडत आहे. यामध्ये दर्जेदार खडी, मुरूम, डांबराऐवजी नुसता मातीचा धुरळा उडत आहे. कोणत्या वैज्ञानिक पद्धतीने रस्त्याचे बांधकाम होत आहे हे ना अधिकाऱ्यांना माहीत आहे ना बांधकाम कंत्राटदार सांगत आहेत. प्रत्येक कार्य कंत्राटदाराने आपले कार्य कंत्राटाविषयी संपूर्ण माहिती रस्त्याच्या कडेला बोर्डवर लावणे आवश्यक अस असताना रस्त्याच्या कडेला बोर्डवर लावणे आवश्यक असताना जनतेलाही माहिती खुली करून देणे आवश्यक असताना अशी कोणतीही माहिती, कोणतेही कार्य कंत्राटदारामार्फत दर्शवलेली नाही. जनतेचा माहिती मिळण्याच्या मूलभूत अधिकाराची ही गळचेपी आहे. जनतेच्या व करदात्यांच्या पैशावर रस्ते निर्मिती व विकास या नावाखाली अक्षरशः लूट माजली आहे. ज्या कामासाठी एरवी दोन दोन तीन तीन महिने लागतात ती कामे अवघ्या दहा दिवसात उरकली जात आहेत. यामध्ये काय गोडबंगाल आहे हे सर्वसामान्य जनतेला न कळण्याइतपत जनता दूधखुळी नाही. महापालिका क्षेत्रात विविध ठिकाणी जवळपास पंचावन्न कोटी रुपये इतका निधी खर्च करून अतिशय निकृष्ट दर्जाची कामे चालू आहेत. त्या कामावर ना कोणता शहर अभियंता व त्या विभागातील अधिकारी फिरकलेले दिसतच नाहीत. मग कामाचा दर्जा कोण ठरवणार असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. या सर्व गोष्टीकडे जाणीवपूर्वक अर्थपूर्ण दुर्लक्ष केले जात आहे याची शंका येते. सुरू असलेल्या रस्त्याचा दर्जा सर्वसामान्य करदात्यांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी महापालिकेने मंजूर केलेली टेंडर कॉपी, इस्टिमेट, नियम व अटी या संदर्भातील सर्व गोष्टी जाहीर करण्याची गरज आहे. प्रत्येक वेळा महापालिकेकडे या संदर्भात मागणी करून देखील महापालिकेकडून दिशाभूल करणारी उत्तरे देण्यात येतात. थातुरमातुर सांगून वेळ मारून देण्यात येते. त्यामुळे जनतेला कोणी वाली उरला आहे की नाही का सर्व राम भरोसे सोडायचे अशी विचारणा जनतेतून उप उपस्थित होत आहे. रस्त्याचे काम झाले तर पुन्हा या सर्व गोष्टी होणे शक्य होणार नाही. किती वेळ जाण्यापूर्वी आपण योग्य ती कार्यवाही करण्या करावी अशी अपेक्षा. धन्यवाद. लोकहित मंच अध्यक्ष सांगली, मनोज भिसे.